मी माननीय शिंदे साहेबांना आणखी या ठिकाणी धन्यवाद देईल की आपण मुख्यमंत्री असताना गोमातेला राज्यमातेचा दर्जा आपण दिला. गो भक्त संतुष्ट आहेत. गोसेवा आणि गोशाळांना आपण अनुदान देखील गोमातेला दिलं, ते अनुदान सुद्धा पोहोचलेलं आहे. आपले आमचे संस्थांना ते अनुदान पोहोचलेलं आहे. पण आणखी अजून एक दुर्दैवाची घटना आहे, ती म्हणजे गोमाता हे राज्यमातेचा दर्जा असूनही अजून गोहत्या थांबलेली नाहीये. बेकायदेशीर रीतीने गोहत्या होत आहेत आणि आपले जे गोभक्त मुलं असतात, तरुण असतात, ते ज्या वेळेला त्या ठिकाणी जातात तर अशा वेळेला त्या मुलांना सपोर्ट मिळत नाही. पोलीस खात्यातून देखील असे अनेक उदाहरणं आले की त्या मुलांनाच दोषी ठरवलं जातं आणि म्हणून त्याकरता कठोर असा कायदा आपण केला गेला पाहिजे. राज्य सरकारने कठोर कायदा केला पाहिजे की गो हत्या करणारावर आणि कठोर कारवाई जर झाली तर ही गोहत्या बंद होऊ शकते. आपण फार मोठं कार्य हे केलेलं आहे, पण अशा प्रकारे अजूनही यावर काम करण्याची आवश्यकता आहे आणि निश्चित आपलं सरकार ते काम करेल याचा आम्हाला.
थांबायचं नाही. मगाशी गोहत्येच्या बाबतीमध्ये इथं उल्लेख झाला. या राज्यामध्ये सगळ्यात अगोदर देशात पहिलं महाराष्ट्र राज्य आहे की गोमातेला राज्य मातेचा दर्जा आपण दिला. गोशाळेला अनुदान देण्याचा निर्णय घेतला आणि गोहत्या रोखण्यासाठी आणखी काही कडक कायद्याची करण्याची आवश्यकता असेल तर ती महाराज केली जाईल. शेवटी हे राज्य हे जनतेचं राज्य आहे, छत्रपतींच्या आदर्शावर चालणारं राज्य आहे आणि गोहत्या जो करेल त्याला बिलकुल सोडलं जाणार नाही. आणि गोरक्षकाचं काम करतात त्यांना देखील बिलकुल जे सहकार्य पाहिजे ते बिलकुल दिलं जाईल. या ठिकाणी.